समुद्राच्या खूप आत, जिथे सूर्यप्रकाश कधीच पोचत नाही, तिथे काळा भाग होता. त्या भागात कोणीही मासळी जात नव्हती, कारण तिथे राहत होती काळी मासळी. ती दिसायला सामान्य होती, पण तिचे डोळे लाल चमकत असत. रात्री समुद्र शांत असताना अचानक फस फस असा आवाज यायचा. जे मासे त्या दिशेने गेले ते कधीच परत आले नाहीत. एकदा काही लहान मासे चुकून त्या भागात गेले. पाणी अचानक थंड झालं. अंधार दाटला. मागून हळूच सावली सरकली. डोळे उघडले, लाल, खूप लाल. एकामागोमाग एक मासा गायब होऊ लागला. पाण्यात फक्त रक्तासारखा रंग पसरला. शेवटी एकच मासा राचला. तो जीव वाचवून पळत निघाला. आजही रात्री मच्छीमार सांगतात, समुद्र शांत असला तरी खोल पाण्यातून एखादी मासळी वर येते आणि पाण्यातून हळूच आवाज येतो, परत या.